तुम्ही बघू शकता ह्या पाठी आता ती पाट गाभण आहे, अजून ही काय परतली तुम्हाला माहितीच आहे. अजून हे बघा इकडं किती आवडीनं चारा खातात. तो बोकड बघा आता, ही पाट जे की गाभण आहे पाट आता, आणि हा बोकड ह्याचं तर दिवसभर तोंड चालूच असतंय. मला वाटतं ह्याचं पोट फुटतंय काय की, तरी पण दिवसभर खातंय ह्यानं. तर असू द्या, बघा सध्या ज्वारीचं गोळी किती आवडीनं खातात बघा, जसं काय खुराक खायचं आपल्याला तसं खातात ते, सोयाबीन खाल्यासारखं खातात शेळ्या आपले बोकड. सांगायचा उद्देश हाच आहे, जर एवढा आवडीने जर चारा जर खात असतील तर समजून जायचं की आपल्या शेळ्यांना काही आजार नाही किंवा शेळ्यांना अंगामध्ये ताप नाही, शेळ्या निरोगी जनावर ओळखायचं त्यांच्या चारा खाण्याचे इंटरेस्ट होऊन. आवडीनं जर उत्सुकतेनं जर चारा खात असेल, जसं की आपण खुराक ठेवल्यानंतर जसं आवडीनं कसं खातात खुराक शेळ्या, तसं जर खात असतील तर समजायचं आपल्या शेळ्या निरोगी आहेत. सिंपल गोष्ट आहे. तर बघा आजचा विषय असा आहे की गोचीड वा पिसा, टॉपिक एकच म्हणजे कसं आहे, आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की गोचीड कमीच होत नाहीत, आमच्या फार्मवर पिसा होतात किंवा कोंबड्या जरी ठेवल्या तरी ते म्हणजे आटोक्यात येत नाहीत. हे बघा गोचीड वा पिसा होतात कुठं तो विचार करा अगोदर. जिथं घाणी आहे तिथंच होतात ते. म्हणजे कसं त्यांची राहण्याची जर तुम्ही सोय केली म्हणून ते येतात तुमच्या फार्मवरती. तुम्ही त्यांची राहण्याची जर सोय जर नाही केली तर ते अजिबात येणारच नाहीत. जर तुम्ही वेळोवेळी आपल्या फार्मवरती लेंड्या वगैरे झाडल्या, आता बघा इकडं आपला बंदिस्त फार्म म्हणजे बघा पूर्ण आता शेळीपालन करण्याच्या दृष्टिकोनातून बांधलेला नव्हता, त्याच्यामुळं आता बघा हे पूर्ण भिंत साईडला आणि इथं तुम्हाला एक तरी माशी दिसते का बघा. 2 दिवसातून एकदा पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी सकाळी झाडून काढलेलं होतं, आता दुपारी बांधलेल्या होत्या शेळ्या, आता संध्याकाळच्या वेळेस अजून एक वेळेस झाडून काढायचं आणि मग शेळ्या बांधायच्या. मग आता पूर्ण सकाळी झाडून काढायचं, उघडं पूर्ण ओलं वगैरे होऊन जातं एक एक वेळेस, ते पूर्ण झाडून काढावं लागत असते. म्हणजे स्वच्छता महत्त्वाची आहे हे मला सांगायचं आहे. अजून इकडं बघा आता पूर्ण जो परिसर आहे तो 2 दिवसातून एकदाच, मी पण एक दिवसाआड झाडून काढत असतो, पण एकदम स्वच्छ झाडून काढत असतो. 3 आठवड्यातून एक वेळेस 2 वेळेस आपलं पोटॅशियमचं परमॅंगनेट मारत असतो. आता पोटॅशियम परमॅंगनेट बऱ्याच जणांना, बरेच जण अजिबात वापरत नाहीत पोटॅशियम परमॅंगनेट. हे बघा 20 रुपयाला पुडी भेटत असते, 20 रुपयाला, फक्त 20 रुपयाला. आणि असं असते मध्ये ह्या पुडीमध्ये अशी पुडी असते, एका चिमटीत पुडी घ्यायची, पुडीतली एक चिमट एवढी घ्यायची, आपल्या ह्याच्यामध्ये टाकायचं, तुमचं काय मोठं टोपलं वगैरे असेल किंवा काही असेल तुमचं, त्याच्यामध्ये टाकून पूर्ण पर्पल कलरचं पाणी होतं ते मारून घ्यायचं आपल्या शेडमध्ये, विषय संपला. होते काय तर यायच्या आधीच आपण त्याला प्रतिबंध करायचं, म्हणजे कसं येऊ नये म्हणून काय करता येईल हा महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, रक्षक पावडर, आयुर्वेदिक पावडर आहे, 15 रुपयाला भेटत असते. हे बघा जर रोगराई जर आपल्या 1-2 जर गोचिड असेल तर 15 रुपयामध्ये तुमचे थांबलं असतं, थांबून जाते गोचिड व पिसा. जर एकदा जर त्यांचं जर जास्त जर प्रमाण जर झालं तर होते काय, पुन्हा ते शेळ्या शिफ्ट करा, पुन्हा दररोज ते लगट 10-15 दिवस फवारणी करून घ्या. तुमचं ते टाकटेक आलं त्याच्यामध्ये नाही नाही ते औषधं आले तुमचं. बरेच जण फवारणीमध्ये रोगर वगैरे वापरतात, बरं अशा गोष्टी जर फवारणी करा, मग ते शेळ्या दुसरीकडे न्या, मग त्याची सोय करा, मग ते लई म्हणजे बेजारीचा विषय आहे तो. मग जे काम 15 रुपयेमध्ये होते त्याला 4-5 हजार खर्च करत बसण्यात मजा नाही. आणि जो शेळीपालक मनापासून शेळीपालन करतो तो त्याचा फार्म स्वच्छ ठेवत असतो, हे गोष्ट लक्षात ठेवा कायमस्वरूपी. कारण मला हेच सांगायचं, स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, स्वच्छता असली की याची गरज पण पडत नाही. बरं ठीक आहे, मी काय करत असतो, आता माझ्या शेळ्यांना गोचिड वापिस अजिबात नाहीत. मी इथं झोपत असतो रात्री, शेळ्यांच्या साईडला झोपत असतो, म्हणजे माझं अंगसुद्धा कधी खाजलं नाही. विचार करा तुम्ही आता ह्याच्यावरूनच विचार करा की आपल्या माझ्या फार्मवरती, Rebel star फार्मवरती गोचिड वापिसा असतील का? तरी पण महिन्यातून 1.5 महिना 2 महिन्यातून एकदा काय करायचं, हे रक्षक पावडर लावायचं शेळ्यांना. कारण काय होतं याच्यानं, आता हे कसं लावायचं शेळ्यांच्या असं एका हातानं असं केस करायचं आणि दुसऱ्या हातानं, आता ह्या हाताने मी कॅमेरा धरल्यामुळे थोडं काय थोडं मला दाखवता येणार नाही तुम्हाला. इकडून असं केस उरपाटी हे करायचं आणि खालून लावायचं दुसऱ्या हाताने त्याला रक्षक पावडर. विषय संपला. महिन्यातून 2 महिना 1.5 महिन्यातून एक वेळेस लावून घ्यायचं. होते काय, असतील तर मरून जातील, नसतील तर हे तयार होणार नाहीत. सिंपल गोष्ट आहे शेळीपालनामध्ये. तर सांगायचा हाच उद्देश होता. पोटॅशियम परमॅंगनेट टाक्टिक औषध पण वापरू शकता जर असतील तर, आणि महिन्यातून एक वेळेस 2 वेळेस टाक्टिक औषध पण त्या पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यामध्ये मिक्स करू शकता. टाक्टिक आता माझ्याकडे अवेलेबल आहे, बघतो मी असेल तर. सांगायचा उद्देश हाच आहे की स्वच्छता व्यवस्थित ठेवत चला फार्ममध्ये. कारण बघा आता टाक्टिक संपलेलं होतं माझ्याकडे, असेल तरी लहान होती डबी. 100 रुपयाला पण डबी भेटत असते, 400-500 रुपयाला पण डब्बी भेटत असते. तुमचा जसा फार्म आहे त्याच्यानुसार तुम्ही आणून घ्या. सांगायचा हाच उद्देश आहे, जर कमी जर 15 रुपयामध्ये काम होऊन जाते तुमच्या ह्याचं. इकडं बघा आता मस्तपैकी शेळ्यांचं चालू आहे. तर मला हेच मला सांगावं वाटलं की बऱ्याच जणांचा प्रश्न होता की गोचिड वापिसा, तर तरी मी व्हिडिओ बनवलेला आहे, गोठा निर्जंतुकीकरण कसा करावा हा टॉपिकचा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी पण एक वेळेस सांगतो की रक्षक पावडर, पोटॅशियम परमॅंगनेट आणि टाक्टिक औषध एवढे 3 ठेवायचे. आता मी 3 ठेवत असतो माझ्या फार्मवरती. आता नुसतं पोट फुगलं तर 2 प्रकारची औषधी आहेत, संडास लागली 3 प्रकारची औषधी आहेत. हे बघा माझं कसं आहे, लॉसमध्ये जाऊन मी शेळीपालक अजिबात करू शकत नाही, कारण की मला कुठेतरी पुढं जाऊन याच्यावरती फार्म बांधायचं, शेळ्यांवरती मोठा हायटेक फार्म बांधायचं मला 2-3 वर्षाच्या नंतर, शेवट 4 वर्षाचे 4 वर्ष जरी लागले तरी चालतील, पण मी हायटेक फार्म बांधणार आहे उंचीवरला व्यवस्थित टॉपचा, आणि कुठेतरी 5-6 लाखाचा फार्म बांधून मला शेळीपालन करायचं आहे. त्याच्यासाठी मला आताच नियोजन व्यवस्थित करावं लागणार आहे. एक आपल्या गावाला उस्मानाबादी शेळ्या आहेत, पण कशी कांती तेज आहे बघा. आता ही पाट जे गाभण आहे, आता हिची कांती तेज तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. जे जाणकार आहेत, जे 4-4 वर्ष शेळीपालन केलेले आहेत त्यांना लगेच लक्षात येऊन जाते की शेळ्या कशा सांभाळल्या गेलेल्या आहेत. तर ठीक आहे, Rebel star pharma subscribe करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. थांबू इथंच, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.